गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
बनावट कागदपत्रे बनवून शासनाचा महसूल बुडवणाऱ्यास अटक. शासनाचा महसूल बुडवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करणाऱ्या असीम चांदसाहब मुजावर याला शहापूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फिर्यादी विजय इंगवले हे इचलकरंजी येथे राहा येथे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत. यांनी असीम याला इचलकरंजी येथे ट्रक तपासणीसाठी घेऊन येण्यास सांगितले होते. त्यानंतर कार्यालयामध्ये परिसरामध्ये वाहनाचे निरीक्षण केले असता आणि असीम यांनी सादर केलेले कागदपत्रे तपासल्यानंतर सदर वाहनाची नोंदणी प्रमाणपत्र हे मूळ नसून फोटो प्रिंट असल्याचे विजय इंगवले यांना आढळले. तसेच ना हरकत प्रमाणपत्र देखील मूळ नसल्याचे दिसून आले. असीम याने शपथपत्र देखील सादर केले होते. त्यामध्ये त्याने असे म्हटले आहे की मी लोअर सुबानिगिरी अरुणाचल प्रदेश आर टी ओ कार्यालयाकडून एन एन ओ सी घेतलेली आहे व वाहनाचे सर्व ओरिजिनल पेपर हे कोल्हापूर आर टी ओ यांच्या कार्यालयामध्ये गाडी ट्रान्सफर करण्यासाठी हजर केलेले आहेत. हे सर्व पेपर पाहिल्यानंतर विजय इंगवले यांनी सदर ट्रकची तपासणी चालू केली. सदर ट्रकचा चेसिस नंबर बनावट असल्याचा त्यांना संशय आला. त्यानंतर सदर ट्रकमागील अभिलेख तपासले असता वाहन यापूर्वी सुद्धा लक्षद्वीप या राज्यातून अरुणाचल प्रदेश येथे पुनर्नोंदणी झाल्याचे असल्याचे दिसून आले. लक्षद्वीप या राज्यातून अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये वाहन स्थलांतरित करण्याची शक्यता कमी असल्याने मॉडेल एल पी टी सोळा तेरा या वाहनासाठी टाटा कंपनीची अधिकृत चेसिस नंबरची पडताळणी केली असता वाहनाचे उत्पादन नोव्हेंबर दोन हजार पंधरा असल्याचे दिसून आले. परंतु वाहनाच्या अरुणाचल प्रदेश येथील नोंदणी केलेल्या अभिलेखानुसार वाहनाने उत्पादन फेब्रुवारी दोन हजार सतरा असे बनावटरित्या नोंद केल्याचे आढळले. ही सर्व माहिती खोटी असल्याची समजल्यानंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी असीम मुजावर याच्यावर गुन्हा दाखल केला. पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याकडून केला जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.